नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज 28 मे दुपारचे 1:30 वाजत आहेत. आज आपण 28 मे आणि 29 मे आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरावर या भागात एक लो प्रेशर सक्रिय झालेलं आहे. याच्यामुळे पूर्व भारतात बऱ्याच राज्यात उडीसा असेल, तसेच बिहार असेल, झारखंड असेल, तसेच पश्चिम बंगाल असेल, या भागात या लो प्रेशर एरियामुळे पावसाची शक्यता जास्त प्रमाणात राहणार आहे. त्यानंतर इकडे कर्नाटकच्या आसपास पण एक लो प्रेशर सक्रिय झालेलं आहे. याच्यामुळे आपल्या कोकणात सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, या भागात पश्चिम भागात समुद्र किनारपट्टीच्या भागात पावसाची शक्यता आज आणि उद्या थोडीफार जास्त राहणार आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर इकडे नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग, जळगाव, धुळे या सर्व पट्ट्यातून एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे आणि या भागात मेघगर्जनेसह पाऊस सध्या ठिकठिकाणी सक्रिय आहे. उर्वरित राज्यात विशेष पावसाचे ढग सध्या सक्रिय नाही. ढगाळलेलं हवामान आहे पण विशेष पावसाचे ढग सध्या काय सक्रिय नाही आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 28 मेचा हवामान अंदाज पाहूया, जिल्हा वाईज, तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 29 मेचा. तर आज कोणत्या जिल्ह्यातून जिल्हा वाईज पावसाची शक्यता जास्त राहील? तर इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचे जे पश्चिम भाग आहेत या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज या सर्व पट्ट्यातून आजसाठी राहील. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगरचे दक्षिण भाग, उत्तर भाग, तसेच छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, जालना, परभणी हे जे सर्व जिल्हे आहेत, नांदेड या सर्व भागातून आज थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर विदर्भात यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिम या पट्ट्यातून सुद्धा दुपारनंतर तुरळक तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा पाऊस ऑरेंज अलर्टच्या जो कलर आहे त्या जिल्ह्यातून नाही आहे. त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूरचे मध्यवर्ती पूर्व, सातारा मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई या पट्ट्यातून विशेष असा काही पाऊस नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलका मध्यम होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. या भागातला पाऊस हा पूर्णपणे आता थांबलेला आहे आणि पुढील 2 ते 3 दिवसासाठी सुद्धा विशेष असा पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही आहे. यानंतर तालुका वाईज जर हवामान अंदाज आजचा पाहायचा गेला तर कोणत्या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आहे? तर इकडे सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, कन्नड, याच्यानंतर येवला, नंदगाव, चंदगड, याच्यानंतर निफाड, कळवण, मालेगाव, देवला, धुळे, याच्यानंतर सिंदखेड, शिरूर, चोपडा, रावेर, यावर, याच्यानंतर धरणगाव, जळगाव, भुसावळ हे जे तालुके आहेत, पाचोरा या तालुक्यातून पावसाची शक्यता आजसाठी जास्त दिसत आहे. तसेच इकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, याच्यानंतर कोल्हापूरचा जो घाटभाग आहे चंदगड, आजरा, गडहिंग्लज, बावडा, राधानगरी, लांजा, राजापूर, याच्यानंतर संगमेश्वर, चिपळूण, खेड, दापोली, मदनगड, म्हसाळा, माणगाव, रोहा हे जे तालुके आहेत या तालुक्यातून पावसाची शक्यता आजसाठी जास्त राहील. उर्वरित आपण मागाशी जिल्हावाईज जो हवामान अंदाज पाहिला आहे त्या जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता राहील. या तालुक्यातून जरा पावसाची शक्यता जास्त प्रमाणात दिसत आहे. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील, तर उद्या इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात पश्चिम किनारपट्टीवर घाट भागात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच विदर्भात यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या सर्व पट्ट्यातून सुद्धा तुरळक तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी 29 मेसाठी आहे. यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, बुलढाणा हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी 29 मेसाठी आहे. तसेच सांगली, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई जर थोड्या क्षेत्रासाठी स्थानिक ढग निर्माण झाले तर हलका मध्यम रिमझिम पाऊस किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज हिरव्या पट्ट्यातील जिल्ह्यातून उद्यासाठी सुद्धा नाही आहे. तर हा झाला आपला 28 आणि 29 मेचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा घाटभाग, रायगड आणि कोल्हापूर घाटभाग या जिल्ह्यातून हवामान खात्याने आज मध्यम ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तसेच लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचे मध्यवर्ती पूर्व, सातारा मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगर, नाशिक, नाशिक घाटभाग, पालघर, ठाणे, बीड, मुंबई या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी 28 मेसाठी दिलेला आहे. तर बऱ्याच जिल्ह्यातील पाऊस हा आता थांबलेला आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, कोकण विभागात किनारपट्टीवर पाऊस सध्या चालू आहे घाट भागात मध्यम स्वरूपाचा. उर्वरित राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस हा कमी झालेला आहे, बंद झालेला आहे. सूर्यदर्शन बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज आणि उद्यासाठी मागाशी सांगितल्याप्रमाणे राहील. बाकी राज्यातील पाऊस आता मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रातला पाऊस थोडाफार थांबलेला आहे. कोकणात पाऊस आज आणि उद्या सक्रिय राहील. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.